मामा बोला ना, तुम्ही किती जागांचा प्रस्ताव दिला तेवढं सांगा ना मामा.
याच्यामध्ये कुठल्या जागेचा प्रस्ताव आता दिलेला नाही. आता आम्ही त्यांच्याशी भेटलोय, बोललोय आणि परत आमची चर्चा रात्री होणार आहे. अजून आमची कुठली चर्चा झालेली नाही, पण आम्ही भेटायला आलेलो आहे आणि आता पुणेचे पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात आपण राज्यामध्ये एकत्र आहोत, त्यामुळे आम्हाला तुम्ही आम्ही काय बसू शकतो का एवढंच फक्त आम्ही आमचं त्यांच्याशी
एकनाथ शिंदेचा निरोप घेऊन आलाय का?
भाजप सोबतचं भाजप सोबतचं भाजप सोबतचं फिसकटलं का तुमचं?
घेऊन आलाय
भाजप सोबतचं फिसकटलं का?
काय करतोय?
हो, हो, हो. प्रश्न असा आहे, भाजप हो भाजप सोबतचं फिसकटलंय का?
याच्यामध्ये सदिच्छा भेट होती, निवडणूक आहे असली तरी.
अशी सदिच्छा भेट नसते मामा. अशा वेळी काहीतरी राजकीय उत्तर नका, राजकीय उत्तर देऊ नका.
अहो, तुम्हाला जागा मिळत नाहीये, एक दिवस राहिलाय, प्रेशर टॅक्टिक आहे का? तुम्ही दबाव तंत्र टाकताय का भाजपवर?
तुम्ही काय दबाव तंत्र आहे का?
तुमची खेळी आहे का भाजपवर? दबाव टाकताय का तुम्ही या भेटी घेऊन? चहा प्यायला तुम्ही आले का इथे? नेमकं काय झालेलं आहे?
ऐका, ऐका. भाज- आम्हाला सांगा ना, भाजप सोबत भाजप सोबतचं फिसकटलंय का त्यांच्यासोबतचं युतीचं ठरलंय, त्याचं उत्तर द्या.
याच्यामध्ये अजूनही युतीची चर्चा आणि सगळ्या गोष्टी स्पष्टता अजून आलेली नाही.
बरं.
माझ्याबरोबर असणारे शिवसेनेचे कार्यकर्त्यांची आमची चर्चा झाल्यानंतर आम्ही दादांना भेटायला आलो आणि दादांना भेटायला आल्यानंतर आम्ही काही गोष्टीची चर्चा करण्याचा प्रयत्न केला, पण दादांपुढे एवढी मिटिंग बैठक होती, दादांबरोबर बसलो, गप्पा मारल्या आणि आम्ही दादांना सांगितलं की तुम्ही आम्हाला स- तुम्ही आणि आम्ही जर येत असेल तर आपल्याला पुढे काय करता येईल.
बरं. दादांनी ग्रीन सिग्नल दिला?
दादांनी काय सांगितलं तुम्हाला?
दादांनी काय ग्रीन सिग्नल दिला नाही.
बरं.
पण आम्ही एक राजकीय भेट आणि शेवटी महानगरपालिकेच्या निवडणुकीत सर्व कार्यकर्त्यांच्या चर्चा अंती एकदा आम्ही भेट घेतली.
दादा तुम्हाला सोबत
भाजपने तुम्हाला
दादा तुम्हाला घ्यायला सोबत तयार आहे का?
तुम्हाला एक सांगा, भाजपने किती जागा आता दिल्या आजच्या तारखेला? आजच्या तारखेला भाजपने
त्यांनी एबी फॉर्म वाटायला सुरुवात केली. तुम्हाला
त्यांचे प्रचार सुरू झाले.
भाजपने तुम्हाला किती किती जागा किती दिल्या भाजपने तुम्हाला?
स्पष्टता, युतीची स्पष्टता अजून पूर्णपणे आमच्यापर्यंत आलेली नाही.
परंतु भारतीय जनता पक्षाची लोक फॉर्म भरत आहेत, अनेक अनेक इच्छुक उमेदवारांनी उमेदवारी अर्ज भरलेत आणि तरी तुम्ही म्हणताय की अजून आमच्या चर्चा सुरू आहे.
कोणाला निरोप देतोय? भाजप निरोप
भाजप तुमच्यावर दुर्लक्ष करताय का?
उद्या तीन वाजेपर्यंतची वेळ आहे फक्त, तुम्हाला किती जागेची अपेक्षा आहे आता?
आमची स्पष्टता अजून युतीची झालेली नाही. दादांना भेटायला आलेलं आहे. दादा काय म्हणतात त्याचा निरोप आम्हाला संध्याकाळी.